अ, ब- शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत. भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार.
सर.
शेतकरी करतं का? ठीक आहे, या शेतकऱ्याचे पंचनामे तर करा. एवढं आहे तेवढं शेतकरी.
हो सर.
कोकाटे साहेब, एकच मिनिट हा.
ठीक आहे ना, बोला ना.
एक विचारू का तुम्हाला? आधी साहेब बोलले का कर्जमाफी होऊ शकत नाही.
माणिकराव कोकाटे पाहणी दौरा.
अहो, ज्यांनी रेग्युलर कर्ज भरायचं का बरं लोकांनी भरायचं?
हा, म्हणजे रेग्युलर रेग्युलर असतं त्याला नाही नाही रेग्युलर असतं त्याला भेटेल.
रेग्युलर का बरं भरायचं? मग स्वतःसाठी कर्ज घ्यायचं, पाच दहा वर्ष वाटच पाहिजे कर्जमाफी व्हायची, तोपर्यंत काय भरायचं नाही.
नाही नाही, त्या- त्याला भेट.
यापेक्षा बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला अं, कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशाचं काय करता तुम्ही?
बरोबर.
शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपये तरी?
नाही नाही, बिलकुल नाही. खरंच नाही बरं का.
सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, अ, ब- तुम्हाला क्रॉप क्रॉपला पैसे आहेत, अ, ब- शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत.
मी शेतकरी पण मी सांगतो नाहीये. खरंय.
भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार.
सर.
शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा. अ, ब- शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत. भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार.
सर.
शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
तो व्याजाला का त्याचं काय?
बरं का साहेब?
तर
नाही,
हो साहेब,
तोच विषय आहे ना.
नाही, तो- तो- तो व्याज- व्याजाला पैसे त्याचं काय?
साहेब, हो साहेब, आम्हाला कर्जमाफी खरंच नको, खरंच नको.
तो व्याजाला का त्याचं काय?
फक्त मस्त भाव पाहिजे आम्हाला.
नाही नाही, त्याला व्या- व्याजाला त्याचं
भांडवली
कर्जमाफी कुठून
काय?
गुंतवणूक शेतकरी शेती शेतकरी शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक.
चालवायचं त्यांनी? आता कुठं चालतं का तुम्ही काय?